धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये टमॅटोला उच्चांकी भाव मिळाला असून तब्बल 100 रुपये किलो या दराने टमाट्याची विक्री होत आहे. तर एका कॅरेटचे भाव 1200 व ते 1500 रुपयांवर जाऊन पोहोचले असून यामुळे सर्वसामान्य नागरिकांना भाववाढीचा फटका बसला आहे. धुळे जिल्ह्यात लांबलेला पाऊस आणि त्यात असलेले ढगाळ वातावरण यामुळे टमाट्याची आवक कमी झाली आहे. याचा परिणाम टमॅटोच्या दरावर झाला आहे. पाऊस वेळेवर न आल्यास टमाट्याचे भाव पुढील काही दिवसात अजून वाढण्याची शक्यता देखील व्यापाऱ्यांनी व्यक्त केली आहे. धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये 1200 ते 1500 रुपये कॅरेट या दराने विक्री होणारे टमाटे किरकोळ बाजारात 100 ते 120 रुपये किलो दराने विक्री होत असल्याने टमाटे खरेदी करण्यासाठी नागरिकांना जास्तीचे पैसे मोजावे लागत आहे.
गेल्या 4-5 दिवसापासून टमाट्याची आवक घटल्यामुळे धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये टमाट्याच्या कॅरेटचे भाव 20 ते 22 किलोचं कॅरेट असतं त्याचा भाव 1300-1400 रुपयापर्यंत पोहोचलेला आहे. अत्यंत आवक अचानक कमी झाल्यामुळे हा भाव वाढलेला आहे. पावसाचं वातावरण आणि तसेच गरमीच्या वातावरणामुळे शेतकऱ्यांना, टमाट्याच्या शेतकऱ्यांना खूप मोठा फटका बसलेला आहे. ज्या ठिकाणी एक एक बिघ्यामध्ये 50-50, 100-100 कॅरेट येतात, त्या ठिकाणी फक्त 10 आणि 20च कॅरेट येत आहेत. त्याचा फटका आज सर्वसामान्य नागरिकांना या ठिकाणी बसताना दिसतो आहे. शेतकरी आवाजील झालेलाच आहे, पण त्याचसोबत सर्वसामान्य नागरिकसुद्धा या ठिकाणी आवाजील झालेला आहे, कारण की किरकोळ बाजारात तिथे 120 ते 130 रुपये किलोप्रमाणे टमाट्याची विक्री होते आणि अशा पद्धतीने जर तेच वातावरण राहिलं तर पाऊस सतत पडत राहिला तर अजून भाव वाढण्याची शक्यता आहे.
प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे.